नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत हेडलाइन्सनी.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
नाशिक नंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांचा बीड दौरा. येत्या 17 ऑगस्टला प्रकाश सोळंकी यांच्या बालेकिल्ल्यात शरद पवारांची जाहीर सभा. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर केलेल्या टीकेचा शेलारांनी घेतला समाचार. ते तर घरबशा मुख्यमंत्री 2.5 वर्ष बाहेरच पडले नाहीत, ashish शेलारांचा टोला. मुंबईतले टोल बंद करा, आदित्य ठाकरेंची सरकारकडे मागणी. मुंबईकरांच्या पैशांची लूट होत असल्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राडा. अंबादास दानवे, संदीपान भुमरेंमध्ये बाचाबाची. विरोधी आमदारांना निधी देत नसल्याचा दानवेंचा आरोप. शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे यांचं नाव जनहित याचिकेतून वगळा. मुंबई हायकोर्टाचे याचिकाकर्त्यांना निर्देश. याचिकाकर्ते मात्र भिडेंचं नाव कायम ठेवण्यावर ठाम. तिरुपतीत ओबीसी महासंघाचं राष्ट्रीय अधिवेशन. देशभरातील ओबीसी नेते, कार्यकर्ते यांची अधिवेशनाला हजेरी. घरबशा नेत्यानं फडणवीसांवर टीका करू नये, भाजप नेते ashish shelar यांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. दगाबाजी करणाऱ्यांच्या यादीत ठाकरेंचंही नाव, शेलारांचा आरोप. खासदारकी बहाल झाल्यानंतर राहुल गांधी संसदेत दाखल. काँग्रेस नेत्यांकडून राहुल गांधींचं स्वागत, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं खंडेरायाचं दर्शन. लाभार्थ्यांना होणार प्रमाणपत्राचं वाटप. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात एसटी आणि ट्रकची जोरदार धडक. भीषण अपघातात 12 प्रवासी जखमी. जखमींवर कळंबणी रुग्णालयात उपचार. आणि उल्हासनगरमध्ये कॅम्प नंबर 3च्या ओटी सेक्शन परिसरातील कंपनीला भीषण आग. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी.